ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी ओबीसीच्या मागण्या मान्य केल्याबद्दल त्यांचं व त्यांच्या मंत्रिमंडळाचं अभिनंदन केलं. उर्वरित मागण्या लवकरात लवकर सोडण्याचा केलं आवाहन. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई 32 यांना महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्था, नवी दिल्ली, संस्थापक सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी निवेदन केलं, अभिनंदन दिलं, शुभेच्छा, उर्वरित मागण्या लवकरात लवकर सोडवण्याचं आवाहन केलं. ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्या मान्य करताना माननीय माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात पुन्हा स्थान दिल्याबद्दल, संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरणला अवर्ग तीर्थक्षेत्र दर्जा दिल्याबद्दल, सावित्रीबाई फुले जन्मगाव नायगाव इथं स्मारकाचं विस्तारीकरण, अध्यापन वर्ग विस्तारीकरण यासाठी 142 कोटी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल, सावित्रीबाई फुले यांनी देशातील पहिली शाळा भिडेवाडा इथं चालू केली, त्या वाड्याच्या स्मारकास 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून काम चालू केल्याबद्दल, महात्मा फुले स्मारक, महात्मा फुले पेठ, पुणे या स्मारकाचं विस्तारीकरणासाठी भारीव निधी राखून ठेवल्याबद्दल, ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना सरकार करत असल्याबद्दल, 2022च्या अगोदरचं आरक्षण सूत्र वापरून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेत असल्याबद्दल आपल्या आणि आपल्या सरकारचं, शासनाचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. याशिवाय आमची एक प्रमुख मागणी आहे, ती म्हणजे जातनिहाय जनगणना त्वरित करून लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसींना ग्रामपंचायतपासून संसदेपर्यंत राजकीय आरक्षण, नोकऱ्यांमध्ये, शिक्षणांमध्ये, सर्व सहकार क्षेत्रांमध्ये, खाजगी क्षेत्रांमध्ये सर्व ठिकाणी लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण ठेवून लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावा. जस्टिस सुकरे कमिटी, जस्टिस शिंदे समिती, भोसले समिती यांनी दिलेल्या शिफारसी रद्द करून ओबीसीमधील घुसखोरी, खोटे दाखले, तुम्ही मराठा कुणबी दिलेले दाखले त्वरित रद्द करावेत. मराठा समाजाची ओबीसीतील घुसखोरी थांबवावी. संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरणला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलाय, त्या ठिकाणी शासकीय कमिटी स्थापन करावी, जुने ट्रस्ट बरखास्त करावी, ही नम्र विनंती. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सर्व ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यामध्ये मान्य नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, ओबीसी बहुजन विकास मंत्री मान्य अतुलजी सावे साहेब, ग्रामविकास मंत्री, सोलापूर जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सर्व युती शासनाच्या आराम तीर्थक्षेत्राचा विषय लावून धरणारे कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब, पंकजाताई मुंडे, सत्यशोधक शंकरराव लिंगे, संत शिरोमणी सावता महाराज यांचे वंशज असं लोकांच्या प्रयत्नातून झालेले सर्व ओबीसींच्या कामाबद्दल आपले पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. शुभेच्छुक सत्यशोधक शंकरराव लिंगे, संस्थापक अध्यक्ष, शिवक्रांती टीव्ही दीनबंधू, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 9422068771.